Jalgaon जिल्ह्यातील दोघांवर एम पी डी एची कायद्यान्वये जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे. गुरुजीत सिंग सुजानसिंग बावरी वय चोवीस, राहणार सद्गुरुनगर, शिरसोली नाका, तांबापुरा. निखिल उर्फ बोला सुनील अजबे वय तेवीस, राहणार लक्ष्मीनगर, चाळीसगाव या दोघांना स्थानबद्ध करण्यात आले आहे. दोघांची नागपूर मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आली असून जिल्ह्यातील Jalgaon M I D C police स्टेशनच्या हद्दीतील स्थानबद्ध गुरुजी गुरजीत सिंग बावरी याच्या विरोधात अकरा गुन्हे दाखल आहेत. त्यानुसार त्यांच्यावर एम पी डी ए अंतर्गत कारवाई करावी असा प्रस्ताव M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी तयार करून स्थानिक गुन्हे शाखा Jalgaon येथे सादर केला. M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, पोलीस उपनिरीक्षक अशोक काळे, योगेश बारी, किशोर पाटील, पोलीस कॉन्स्टेबल छगन तायडे, किरण पाटील अशांनी सुजानसिंग बावरी यास एकोणतीस नोव्हेंबर रोजी ताब्यात घेऊन त्यांची मध्यवर्ती कारागृह येथे रवानगी करण्यात आली आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक तीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील स्थानबद्ध निखिल उर्फ भोला सुनील अजबे वय तेवीस, राहणार लक्ष्मीनगर, चाळीसगाव याच्या विरोधात भादवी कायद्याअंतर्गत नऊ गुन्हे दाखल आहेत. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी प्रस्ताव तयार करून स्थानिक गुन्हे शाखा Jalgaon येथे सादर केला. या प्रस्तावाचे अवलोकन केल्यानंतर जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आला. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कवाडी, पोलीस उपनिरीक्षक Subhash Patil, police head constable Yogesh Mandole, Rahul Sonawane, Bhupesh Vanjari, police constable Narendra Chaudhari, Samadhan Patil, Rakesh Mahajan, Pawan Patil, Nitesh Patil अशांनी स्थानबद्ध निखिल उर्फ भोला सुनील अजबे या दोघांना स्थानबद्ध करत यांची मध्यवर्ती कारागृह नागपूर येथे रवानगी करण्यात आली आहे.